नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे 9 वाजलेत. आपण आलो आहे फार्म हाऊसला. फार्म हाऊसला आलो आहे आपण. आता इथे सर्वात प्रथम देवपूजा करून घेतो आहे आणि मग तुम्हाला फार्म हाऊसला काय काय आहे मी सगळं दाखवतो. तर चला भेटू. तर चला मंडळी, आपण चाललो आहे आता फुलं तोडायला. बघू आपल्याकडे अनेक प्रकारच्या जास्वंद आहेत, कुठली कुठली फुलं मिळतात बघू. देवपूजा करून घेऊ. या बाजूला एक जास्वंद आहे, त्यावरती आहेत लाल रंगाची फुलं दिसत आहेत. ही फुलं घेऊया. अजून कुठली भेटतात बघू दुसरीकडं. देवपूजा करून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवतो. देवपूजा केलेली पण दाखवतो, फार्म हाऊस पण दाखवतो. तर चला भेटू. फायनली मंडळी आपली एवढी फुलं काढून झालेत. चला तुम्हाला दाखवतो आता देवपूजा कशी करतो. फायनली आपण पोचलो आहे भाजीमध्ये. हे बघा, या साईडला आपली भाजी आहे. इकडे शिराळं लागलं आहे, मस्त झालं शिराळं. हे बघा, छोटे छोटे शिराळे लागले आहेत. आत्ता सुरुवात झाली भाजी लागायला. या बाजूला पण शिराळे आहे. इकडे कारली लागली आहेत छोटी छोटी, अजून दिसत नाही, खूपच छोटी आहेत. या बाजूला घोसाळी. तुम्ही काय बोलता नक्की सांगा. आम्ही यांना घोसाळी बोलतो. मस्त लागलेत बघा घोसाळी. या बाजूला काकडी आहे, पूर्ण जमिनीवरती पडल्यात काकड्या. मस्त काकड्या लागल्यात. या बाजूला पण हे बघा छोट्या छोट्या काकड्या लागल्यात. या बाजूला मस्त झाल्यात, तयार झालेले आहेत. इकडे पण दोन आहेत. हे बघा इकडे किती आहेत बघा. फुल झाड भरलंय काकड्यांमध्ये. मस्त काकड्या लागल्यात, पूर्ण जमिनीवर पडल्यात अशा. एवढ्या काकड्या आहेत, भरपूर काकड्या दिसतात. इकडे पण एक आहे, या बाजूला पण आहेत. या बाजूला घेवडा आहे, घेवडा बघा इकडे घेवडा आहे. आत्ता फुलं आली आहेत, कुठे कुठे शेंगा पण लागल्यात घेवड्याच्या, मस्त एकदम. या बाजूला फरसबी आहे, तुम्हाला दाखवतो. फरसबी पण आपल्याकडे लागली शेंगा. हे बघा आतमध्ये आहेत, पानांच्या आड दिसून येत नाही शेंगा. या बाजूला पण आहेत, थांबा दाखवतो. हे बघा फरसबी, मस्त फरसबी येते आपल्याकडं. हे बघा फरसबीच्या शेंगा लागायला सुरुवात झाली. भरपूर शेंगा दिसतात झाडांवर. हे बघा, प्रत्येक झाडावर आहेत. हे बघा, या बाजूला पण आहेत. या बाजूला भेंडी आहे, भेंडी भेंडी पण दाखवतो तुम्हाला. हे बघा किती छोटे छोटे झाड आहेत, 1 फूट पण नाही होणार आणि केवढी भेंडी लागलेत बघा. तर लहान झाडांना भेंडी लागलेत, मस्त तयार झालेत भेंडी एकदम. हे बघा एवढी भेंडीची झाडं लावलेत थोडी, आपण घरी खायपुरतंच लावतो. हे बघा फुल भेंडी भरलेत, प्रत्येक झाडावर 2-2 3-3 भेंडी आहेत. या बाजूला पालेभाज्या आहेत आपल्या. इकडे मेथी आहे, इकडे माठ आहे, 3 प्रकारचे माठ आहेत इकडे. लाल माठ, मोठ्या पानाचा माठ, चवळी माठ. या बाजूला पालक, इकडे कोथिंबीर, या बाजूला वांगी आहेत. अजून छोटी आहेत झाडं, 15 दिवसात होतील चांगली. या बाजूला कोबी लावलंय. मुला आहे इकडे, मुला तयार झालाय, मुला चांगला मस्त एकदम. तर भाजी कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करा. या बाजूला पण अजून दाखवतो, नवलकोल आहे, नवलकोल तुम्ही काय बोलता माहीत नाही. या बाजूला नवलकोल आहे आपला, सफेद सफेद बीट सारखे असतात. हे बघा छोटे छोटे लागलेत, त्याला आम्ही नवलकोल बोलतो. एवढे लावलेत नवलकोल. इकडे थोडे टॅमॅटो आहेत, टॅमॅटो जास्त नाही लावले. इकडे काजूचं झाड आहे, ज्याला आता मोहर आलं आहे. यावर्षी काजू खायला मिळणार बहुतेक, चांगलं मोहर आलं आहे. इकडे एक आंब्याचं झाड आहे आणि याला आंबे लागलेत, तुम्हाला दाखवतो थांबा. चांगले आंबे दिसत आहेत, हे बघा मस्त साईज झाले, एकदम हातात भेटत आहेत, एवढे जवळ आहेत. इकडे पण लहान लहान लागलेत.
मस्त आंबे झालेत. तर हा आपला बागेतला लोकेशन आहे. या बाजूला चिकूची झाडं आहेत. चिकूच्या झाडावर पण चिकू असतील इकडे पण, तुम्हाला दाखवतो. मगाशी चिकू दाखवले ते इकडे पाठीमागच्या साईडला होते. हा बागेतला लोकेशन आहे. इकडे पण चिकू आहेत, लागलेत चिकू चांगले. हे बघा, चिकू आता लागायला सुरुवात आहे. मस्त चिकू लागलेत. प्रत्येक झाडावर चिकू दिसत आहेत. लहान लहान आहेत, काय दिसून येत नाही एवढे कॅमेऱ्यामध्ये आपल्याला. चिकू चांगले लागलेत. हा बघा किती खाली आहे, रस्त्यावर आला एकदम हातात. मस्त साईज आहे. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.